महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेत प्रभारी जिल्हाधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांनी घेतले श्री यल्लमा देवीचे दर्शन. जत, जिल्हा सांगली येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेत प्रभारी जिल्हाधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांनी श्री यल्लमा देवीचे दर्शन घेतले. यावेळी श्री यल्लमा देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय शार्दूलराजे डफळे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आप्पासाहेब सरगर, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर, मोहनराव माने पाटील, जतचे पोलीस पाटील मदन माने पाटील, राष्ट्रवादीचे युवा नेते सागर शिनगारे, मंडलाधिकारी संदीप मोरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.